नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. शेतीमालाला हमीभाव मिळावा आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी या मागण्यांसाठी राज्यातल्या शेतकऱ्यांनी पुकारलेला संप आजही कायम आहे. आज या संपाचा दुसरा दिवस आहे. राज्यात सर्व जिल्ह्यात संपाचा परिणाम दिसून येत आहे. आवक घटल्याने भाज्यांचे दर वधारण्याची शक्यता आहे. एपीएमसी मार्केटमध्ये भाज्या, कांदे, बटाट्याची आवक घटल्याने उद्यापासून मुंबईकरांना बंदचा फटका बसणार आहे. भाज्यांसह कांदा बटाट्याचे भाव गगनाला भिडणे वाढले आहेत. औरंगाबादमध्ये भाज्या आणि फळांचा तुटवडा जाणवत आहे. शेतमाल आला नसल्याने भाज्या आणि फळांचे भाव वाढण्याची शक्यता आहे. तिथल्या शेतकऱ्यांनी पाच हजार लिटर दुधाचं मोफत वाटप केलं. सांगलीतही आज संपाची तीव्रता कायम आहे. दूध आणि भाजीपाला यांचा तुटवडा जाणवत आहे. सोलापूरमध्ये आजही बंद आहे. साताऱ्यात संपाची स्थिती कायम असून भाजीपाला मुंबई आणि पुण्याकडे पाठवणं बंद करण्यात आलं आहे. बुलढाण्यात संप सुरूच असून चिखलीत अद्याप भाजीपाला आलेला नाही. धुळ्यात कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाल्याची आवक घटल्याने भाव वधारले आहेत. मात्र दूध पुरवठा सुरळीत सुरू आहे. धुळ्यात शिवसेनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं. यावेळी कांदे रस्त्यावर फेकून सरकारचा निषेध करण्यात आला. पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या पुतळ्याला दुधाचा अभिषेक आणि जोडोमारो आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा पुतळा जाळल्याची घटनाही घडली. तसंच डाळिंब सौदेबंद झाल्याने पन्नास ते साठ लाखांची उलाढाल ठप्प आहे. कुर्डुवाडी भाजी मंडईतही कडकडीत बंद पाळण्यात आला. अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीत शंभर टक्के आवक ठप्प झाली आहे. कोल्हापुरात गोकुळ दुधाच्या गाडीला पोलीस संरक्षण देण्यात आलं आहे. अहमदनगर जिल्ह्यात जमावबंदी लागू करण्यात आली असून दूध आणि भाजीपाला विक्रीची तयारी असणाऱ्या शेतकऱ्यांचा कृषी माल बाजार समितीपर्यंत नेण्यासाठी पोलीस संरक्षण देण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी अभय महाजन यांनी दिलं आहे. शेतकऱ्यांचा कृषी माल बळजबरीने अडवणाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशाराही महाजन यांनी दिला. जिल्ह्यातील रुई छत्तीसी इथे शिवसेनेतर्फे कांदे आणि दूध रस्त्यावर फेकून सरकारचा निषेध करण्यात आला. श्रीरामपूर इथे कांद्याचा ट्रक समजून साखरेचा ट्रक अडवून लुटण्यात आला. या प्रकरणी चालकाने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी लातूरमधील बियाणं, खतं आणि शेतीसाठी लागणारी औषधं विक्रेत्यांनी दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी शेतकरी संपाला हिंसक वळण लागलं असल्याची माहिती आमचे प्रतिनिधी अरुण समुद्रे यांनी दिली आहे.
राजहंस दुधाच्या गाडीतील कॅन काढून आंदोलकांनी दूध रस्त्यावर ओतलं. लातूर निलंगा रस्त्यावर रास्ता रोको करण्यात आल्याने वाहतूक ठप्प झाली होती. शेतकऱ्यांनी कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये, सरकार चर्चेला तयार आहे. चर्चेने हा संप मिटवावा असं आवाहन पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी केलं आहे. शेतकऱ्यांचा संप सुरू असतानाच राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. राज्यात तूरडाळ खरेदी केंद्रांची संख्या वाढवा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज संबंधित अधिकाऱ्यांना दिले. नाफेड अर्थात राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ आणि विपणन विभागाच्या अधिकाऱ्यांची मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्यात त्यांनी हे निर्देश दिले. नाफेडने तूरडाळ खरेदी व्यवहारात अधिकृत संस्था म्हणून काम करावं असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. अंतर कितीही असलं तरी सर्व ठिकाणी खरेदी केंद्र वाढवा असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. शेतकऱ्यांचे प्रलंबित पैसे आठवडाभरात द्या असे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले. गिरीश महाजन, सदाभाऊ खोत, सुभाष देशमुख हे मंत्री बैठकीला उपस्थित होते. भारत आणि रशिया दरम्यान पाच महत्त्वपूर्ण करारांवर काल स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. त्यात तामिळनाडूतल्या कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पातल्या संच पाच आणि सहाच्या निर्मितीबाबत झालेला महत्त्वाचा करार आहे. त्याचबरोबर विमानं आणि स्वयंचलित वाहनांच्या निर्मितीसाठी संयुक्त प्रकल्प उभारण्यासंबंधीचे करार करण्यात आले. सांस्कृतिक आदानप्रदान, डिजिटल लायब्ररी, शिक्षण, तंत्रज्ञान, उद्योग याबाबतचे करार आहेत. लष्करी सहकार्यासह अणुसहकार्य करण्याबाबतही दोन्ही देशांनी सहमती दर्शवली. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत रशिया भारतासोबत आहे असं आश्वासनही रशियाकडून देण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन भारत रशिया उच्चस्तरीय परिषदेला उपस्थित होते. त्यात पुतीन आणि मोदी यांनी भारत रशियात घनिष्ठ संबंध असल्याचं सांगितलं. पुतीन यांच्यासोबत मोदी यांनी केलेल्या द्विपक्षीय चर्चेत संबंध दृढ करण्यावर भर देण्यात आला. जर्मनी, स्पेन, रशिया या तीन देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज फ्रान्सला रवाना होत आहेत. भारताचे नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांच्यासाठी दयेचा अर्ज करण्याचे सर्व पर्याय खुले आहेत. त्यांच्या दया अर्जावर तसंच इतर याचिकांवर निर्णय होत नाही तोपर्यंत जाधव यांना फाशी दिली जाणार नाही असं पाकिस्तानने स्पष्ट केलं आहे. पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीची काल बैठक झाली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. या प्रकरणाचा अंतिम निकाल येत नाही तोपर्यंत जाधव यांना फाशी देऊ नये असे आदेश आंतरराष्ट्रीय न्यायालयाने दिले होते. त्यासंबंधी पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते नफीस झकारिया यांनी ही माहिती दिली.
हरियाणा तसंच दिल्ली एनसीआरमध्ये आज पहाटे साडेचार वाजता भूकंपाचा सौम्य धक्के जाणवले. रिश्टर स्केलवर भूकंपाची तीव्रता पाच एवढी नोंदवण्यात आली. हरियाणा, दिल्ली आणि रोहतक परिसरात सकाळी आठ वाजून तेरा मिनिटांनी पुन्हा एकदा भूकंपाचा सौम्य धक्का बसला. रिश्टर स्केलवर याची तीव्रता तीन पूर्णांक दोन इतकी नोंदवण्यात आली. या दोन्ही घटनात जीवित वा वित्तहानीचं वृत्त नाही. येत्या चोवीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.